नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासामध्ये चड्डी बनियानवर कर्मचाऱ्यांना मारहाण केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट पसरली. त्यानंतर संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. आज संजय गायकवाड यांच्या मारहाणीच्या निषेधार्थ विधानसभेच्या पायऱ्यांवर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड, आमदार शशिकांत शिंदे, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील यांच्यासह महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधानसभेच्या पायऱ्यांवरती जोरदार आंदोलन केलं. यावेळी सरकार विरोधात एकच घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडण्यात आला. सध्या मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीचे वारे वाहत आहेत. राज ठाकरे म्हणाले, चौदा आणि पंधरा जुलै दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवडक पदाधिकाऱ्यांसाठी इगतपुरी येथे शिबिर आयोजित केलं होतं. त्या दरम्यान मला पाच जुलैच्या विजयी मेळाव्याबद्दल विचारण्यात आलं. त्यावर मी तो मेळावा राजकीय नव्हता तर तो मराठी माणसांच्या विजयाचा मेळावा होता. त्यावर मग युतीचं काय असं विचारण्यात आलं. त्यावर मी त्यांना युतीच्या चर्चा तुमच्याशी करायच्या का आता असं उत्तर दिलं. त्यानंतर काल इंग्रजी आणि मराठी वर्तमानपत्रांनी आणि निवडक माध्यमांनी मी न बोललेले शब्द माझ्या तोंडात घातले की युतीचा निर्णय महापालिका निवडणुकांच्या आधीच परिस्थिती बघून घेतला जाईल. ही कुठली नवीन पत्रकारिता जन्माला आली आहे असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केलाय. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे यांच्यात युती होणार का अशी चर्चा रंगली आहे. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंकडून वेगवेगळी उत्तरं मिळताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंनी सामनाला मुलाखत दिली आहे. या मुलाखतीचा टीजर काल प्रदर्शित झाला असून उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंवर भाष्य केल्याचं पाहायला मिळालंय. राज्य आता सोबत आहे अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी सामना वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत दिली आहे. त्यामुळे एकाला युती हवी आहे आणि दुसऱ्याला नकोय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. पावसाळी अधिवेशन संपायला अवघे तीन दिवस उरलेत, मात्र अद्यापही विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदाची निवड झालेली नाहीये. लोकशाहीचा गळा घोटला जात असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. या संदर्भात विरोधकांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांना पत्र दिले होते. महाविकास आघाडीचे शिष्टमंडळ सातत्याने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेत आहेत. विरोधी पक्ष नेतेपदी निवड करण्याची मागणी त्यांनी केली आहे. यापूर्वी राहुल नार्वेकर यांनी विरोधी पक्षाकडून प्रस्ताव न आल्याने निवड सोडल्याचे सांगितले होते. मात्र या अधिवेशनात विरोधकांनी प्रस्ताव आणि स्मरणपत्र दोन्ही दिले आहेत. तरीही राहुल नार्वेकर यांच्याकडून विरोधी पक्षनेतेपदाची घोषणा झालेली नाही. राहुल नार्वेकर आता काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना हिंदुत्ववादी विचारसरणीचे विनायक दामोदर सावरकर यांच्या राष्ट्रहितासाठी दिलेल्या योगदानाकडे दुर्लक्ष करणे थांबवण्याचे निर्देश देण्याची मागणी करणारी जनहित याचिका निकाली काढली आहे. अभिनव भारत काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर पंकज फडणीस यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेवर मुख्य न्यायाधीश आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप व्ही मारणे यांच्या खंडपीठाने हा आदेश दिलाय. संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत अधिकारांचा वापर करून हे न्यायालय कायद्यात सुधारणा करण्यासाठी विधिमंडळाला कोणताही रिट जारी करू शकत नाही. हा एक सुस्थापित कायदेशीर प्रस्ताव आहे, म्हणून जनहित याचिकेत याचिकाकर्त्याने मागितलेला दिलासा देता येणार नाही, असे उच्च न्यायालयाने म्हटले आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या सीमा भागातील चौदा गावांचा प्रश्न लवकरच मार्गी लागण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चौदा गावे महाराष्ट्रात समाविष्ट करण्यात येणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत निर्देश दिलेत. याबाबत लवकरच अधिक निर्णय घेतला जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. राजुरा आणि जिवती येथील प्रलंबित समस्यांवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तत्काळ आदेश दिलेत. विधानभवनात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात काल झालेल्या बैठकीत विविध निर्णय घेण्यात आले आहेत. बैठकीला आमदार देवराज भोंगळे आणि जिवती तालुक्यातील चौदा गावातील ग्रामस्थ, चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांची उपस्थिती होती. नाशिकसह राज्यातील अनेक प्रमुख शहरांमध्ये सध्या एका मोठ्या हनी ट्रॅप प्रकरणाची गुप्त चौकशी सुरू आहे. यामुळे प्रशासकीय आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार बहात्तरहून अधिक अधिकारी आणि काही माजी मंत्री या हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणाच्या गुप्त चौकशीत अनेक धक्कादायक बाबी समोर येण्याची शक्यता आहे. संशयित व्यक्तींचे व्हिडिओ, व्हिडिओ कॉल्स, हॉटेल्समधील भेटी आणि मोठे आर्थिक व्यवहार यांचे पुरावे तपास यंत्रणांच्या हाती लागण्याची शक्यता आहे. या प्रकरणातील गांभीर्य लक्षात घेता अनेक बड्या व्यक्तींनी तेरी भी चुप मेरी भी चुप या तत्वांवर मौन बाळगले. या संपूर्ण प्रकारामुळे राज्याच्या राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून या गुप्त चौकशीतून नेमकं काय बाहेर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोकणासह राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. कोकणात शालेय विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. मुसळधार पावसामुळे अनेक रस्ते बंद आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना प्रवास करताना अडचणींचा सामना करावा लागतोय. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सलग भागातही पाणी साचल्याने विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून शाळेत जावे लागते. कुंडलिका नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे, तर सावित्री आणि आंबा नद्या सध्या इशारा पातळीवर आहेत. त्यामुळे सीमेलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितले की अमेरिका भारतीय बाजारपेठेत प्रवेश मिळवण्यासाठी एका करारावर काम करत आहे. याशिवाय त्यांनी इंडोनेशियासोबत एक नवीन व्यापार करार जाहीर केलाय. या अंतर्गत अमेरिका इंडोनेशियातून येणाऱ्या वस्तूंवर एकोणीस टक्के कर लादेल. ट्रम्प भारताबद्दल म्हणाले की आम्हाला भारतीय बाजारपेठेत प्रवेश मिळणार आहे. पूर्वी आम्हाला या देशांमध्ये प्रवेश नव्हता. आमचे लोक तिथे व्यवसाय करू शकत नव्हते. आता आम्हाला टॅरिफद्वारे प्रवेश मिळत आहे. इंडोनेशियाचे अध्यक्ष जोको विडोडो यांच्याशी चर्चा केल्यानंतर ट्रम्प म्हणाले की व्यापार करार झाला आहे. या कराराअंतर्गत इंडोनेशिया अमेरिकन आयातीवर कोणताही कर लादणार नाही, तर अमेरिका इंडोनेशियाच्या निर्यातीवर एकोणीस टक्के कर लादेल. अभिनेत्री कियारा अडवाणी आणि सिद्धार्थ मल्होत्रा यांनी आयुष्यातील एका नव्या प्रवासाची सुरुवात केली आहे. हे दोघं चिमुकल्या मुलीचे आईबाबा झालेत. कियाराने मुंबईतील खाजगी रुग्णालयात मुलीला जन्म दिलाय. या दोघांवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. M S Dhoni the Untold Story या चित्रपटातून प्रसिद्ध झोतात आलेली बॉलिवूड अभिनेत्री कियारा अडवाणीने गोड बातमी दिली आहे. सिद्धार्थ मल्होत्रा आणि कियारा हे चिमुकल्या मुलीचे आईबाबा झालेत, परंतु याची अधिकृत घोषणा अद्याप या दोघांनी केली नाही. कियारा आणि सिद्धार्थ यांनी दोन हजार तेवीस मध्ये लग्नगाठ बांधली होती. लग्नाच्या दोन वर्षानंतर त्यांच्या घरात पाळणा हलला आहे. मुंबईतील रिलायन्स हॉस्पिटलमध्ये कियाराने मुलीला जन्म दिला. यावर्षी फेब्रुवारी महिन्यात कियाराने प्रेग्नंट असल्याचं जाहीर केलं होतं. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.